नमस्कार. माझ्या सगळ्या भगिनींना, मैत्रिणींना मनापासून नमस्कार. तुमचा उत्साह बघून खूप खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. रंगमंचावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, तुम्ही सगळ्या मैत्रिणी, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून विनम्र अभिवादन. गेली 40 वर्ष मी कलाक्षेत्राशी निगडीत आहे. 40 वर्ष मी या इंडस्ट्रीशी निगडीत आहे. आणि कलाक्षेत्र म्हटलं की ग्लॅमर, पैसा, प्रसिद्धी या गोष्टी ओघानं येतात. पण याच्या पाठीमागे मेहनत, कष्ट, व्यक्तिगत आयुष्यातले चढउतार ह्या सगळ्या गोष्टींना बगल देत आम्ही तुमच्यासाठी मनोरंजन करत असतो. आणि अशा वेळी जेव्हा तुमच्या पसंतीची पावती, तुमच्या कौतुकाची शाबासकी आमच्या पाठीवर पडते, थाप पडते, तेव्हा उत्साह आणि उमेद जास्त वाढतो. आणि त्यावेळेला जर असा सन्मान माझा झाला, अशा प्रकारचे सन्मान मला मिळाला, आम्हाला मिळाला, तर तो उत्साह आणि ती उमेद द्विगुणित होते. आज खूप छान वाटलं मला. आज अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टतर्फे मला इथे सन्मान देण्यात आला, त्याबद्दल मला सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल मी राहुल सूर्यवंशी जे अध्यक्ष आहेत आणि उपाध्यक्ष निवृत्ती जाधव यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी माझ्या नावाचा विचार केला. आज यांचं हे 19वं वर्ष आहे. 19 वर्ष सातत्य ठेवणं अशा सोहळ्याचं, अशा पुरस्काराचं, आणि तोही इतका नेटका, देखणा, दिमाखदार, हे खूप कौतुकाची गोष्ट आहे. आणि त्यांची वयं काय अशी फार नाही आहेत, पण त्यांची ती उमेद, त्यांनी ज्या उत्साहाने हे सगळं ते करतात. आणि तुम्हा सगळ्या मैत्रिणींना तुमची उपस्थिती खरं तर ह्या उत्सवाचं मी तर असं म्हणेन ते रहस्य आहे किंवा ते दाखवून दिलंय की तुमची उपस्थितीच हे दाखवून देते की हे किती यशस्वी झालेले आहेत. आणि ज्या पद्धतीने ते इथे काम करत आहेत, म्हणजे तृतीयपंथीयांसाठी असू दे, शैक्षणिक आहे, व्यवसाय, वंचित विकास, शालेय साहित्य, आणखीन अंध, अपंग, विकलांग लोकांच्यासाठी काम करतात. म्हणजे प्रत्येक कुठल्याही क्षेत्रात त्यांनी सोडलेलं नाही, सगळ्या क्षेत्रातल्या लोकांच्यासाठी ते काम करतात. तिथल्या मान्यवरांना बोलवून त्यांचा उत्साह वाढवतात, त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा उत्साह वाढवतात. आणि आज मी या सगळ्यात अभूतपूर्व सोहळ्याची साक्षीदार झाले, त्याबद्दल मी मनपूर्वक ट्रस्टचे आभार मानते आणि या ट्रस्ट बरोबर जे काम करणारे इतर सदस्य आहेत त्यांचेही आभार मानते की त्यांचाही केवढा हातभार असेल एवढा सगळा डोलारा उभा करताना. तर तुमचेही आभार. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.